वॉर्निंग द्यायला लागलेला आहे, तर तो उडून जाऊ शकतो, लक्षात घ्या. त्याची कॅपॅसिटी तुम्ही बघितलं असेल, एका सेकंदामध्ये 8 फूट एवढा त्याचा हल्ल्याचा वेग आहे. म्हणून या सापापासून जास्त धोका होत असतो. त्याला काय केलं माहिती आहे का आपण
हा हा.
बघितलं असेल तुम्ही कशा पद्धतीने त्यानं बाईट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि एका महत्त्वाच्या रिस्केवरती आपण आलेलो आहे बघा येवलेवाडी या ठिकाणी बघा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. तर बघा मित्रांनो की एका विहिरीमध्ये अतिशय विषारी असणारा गोनस जातीचा जो साप असतो तर तो एका विहिरीमध्ये पडलेला आहे. तर बघा, तो जर समजा अनावधानानं जर मेला वगैरे विहिरीमध्ये तर ते पाणी आपण वापरू शकतो का, हा महत्त्वाचा एक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होत असतो.
हो का इकडे
कुठे
दिसलं का?
हा दिसलं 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 दिसलं, अलीकडे बसलेला आहे, बरोबर आहे. असा प्रश्न नेहमीच बघा लोकांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. तर त्या विषयावरती आपण थोडंसं आज बोलणार आहे. तर ते पाणी आपल्याला वापरता येईल का वगैरे वगैरे, तर ते आपण तुम्हाला मी माहिती देणार आहे.
माग सर डस.
बाहेर काढल्यानंतर तुम्हाला मी सगळं सर्व सांगणार आहे. तर तुम्हाला गोन जाती साप दिसला असेल बघा, दगडावरती तो आरामशीर बसलेला आहे बघा मित्रांनो.
इकडे उंदराच पिल्लं आहे, त्याच्यामुळे गेलेलं आहे ना.
हा अलीकडे हा दिसतंय गोंधळात पिलू, पण तिथं मासं खातात ना त्याला.
आहे का? हां.
या ठिकाणी बघा एक उंदराचं पिल्लू या ठिकाणी दिसतंय आपल्याला, त्याला मासे वगैरे खातायत. तर त्याच्या पाठीमागे लागल्यानंतर हा साप आतमध्ये पडलेला असावा असा एक अंदाज आहे. तर बघा की गोन जातीचा साप आहे. तर बघा, आपण खंबाळे गावामध्ये जेव्हा ज्या वेळेला रेस्क्यूला गेलो होतो तर त्यावेळेला आपल्या असं लक्षात आलं होतं की तो साप 3 महिने विहिरीमध्ये होता. म्हणजे की बाजूला त्याला बसायला वगैरे जागा असली तर तो बऱ्यापैकी बरेच दिवस तो विहिरीमध्ये राहू शकतो. तर बघा, काल त्यांचा आपल्याला फोन आला होता आणि काल आपण जास्त कामामध्ये असल्यामुळे आपण आलो नव्हतो. तर आज सकाळ सकाळी आपण 7-7:30च्या दरम्यान या ठिकाणी पोहोचलेलो आहे. त्याला तर आपण बाहेर घेणार आहे. तर आता कशा पद्धतीनं बाहेर घेतोय, त्याला कसं पकडतोय ते तुम्ही काळजीपूर्वक बघा. व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. आपल्याला बघा नाथा देशमुख यांनी कॉल केला होता बघा, तसेच मच्छिंद्र शेवाळे यांनी पण कॉल केला होता बघा, आणि तसेच आकाश कोळेकर वडव्याचे, त्यांनीसुद्धा कॉल केला होता. बघा तिघांचंही मनापासून धन्यवाद, कारण बघा की हा साप विषारी आहे, त्याला आता दुसरं कोण असतं तर त्याला मारला असता, लक्षात घ्या. परंतु त्यांनी निसर्ग वाचवण्याच्या दृष्टीनं चांगला प्रयत्न केलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजेच Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर बघूयात आपण त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत आपले मावस पुतणे श्रीधर येवले हे सुद्धा उपस्थित आहेत बघा कॅमेरामॅनच्या स्वरूपात, त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. आता आपण त्याला वर काढण्याचा प्रयत्न चालू करूया. त्यांनी रात्री बघा कॅरेट या ठिकाणी सोडलेलं आहे, त्या कॅरेटमध्ये जाऊन बसलं तर ते पटकन आपल्याला ओढता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी कॅरेट बांधलेलं होतं. तर आता आपण बघू शकताय विहीर कशा पद्धतीनं आहे, विहिरीला पायरी नाही, हा साप कधीच असा वर येऊ शकणार नाही, परंतु आपण त्याला बाहेर काढणार आहे. तर बघा मित्रांनो, थोडासा बोराटीच्या मदतीनं आपण त्याला वर घेण्याचा प्रयत्न करूया.
तिकडं जाऊन बघायचं. हां उचला बघू, अडकले.
तोंडावाय नुसत्या.
उचला बघू,
तोंडावर आहे तर असू दे, काय नाही अडचण, तिथून हवा वर चढणार की.
हळूहळू वडा.
अडकले जाम.
अडकले, हळूहळू हळूहळू वाढायचं. काट्यात अडकले. हां वडा. त्यानं उलटं तोंड केले त्याच्यामुळे ते निघत नाही.
अडकले ते.
अडकले बराबर, तोंड त्यानं उलटं केले खाली. वडावर
झटका मारतो.
वडावर नाही आता गाठला इटोळा.
आता नाही पडत, पडत नाही, उचला.
आता पडत नाही, आता उचला उचला फास्ट. इटोळा गाठलाय. गोल्या ए वायब्या, कॅरेट घे, कॅरेट वड. ए कॅरेट घे की वड तिकडं, वड वड
सरका. हात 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 काढा तुमचा हात काढा तेवढा.
वड वड तिकडं वड फाट दिशी कान कान.
तर बघा मित्रांनो, आपण बोराटीच्या साहाय्यानं त्याला वरती घेतलेलं आहे, आता वावरामध्ये घेतलेलं आहे, लक्षात घ्या. तर बघा की हा जो साप आहे तो अतिशय विषारी आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विषाणू येतं, जे की आपल्या रक्ताभिसरण जी संस्था असते त्याच्यावरती याच्या विषाचा परिणाम होत असतो.
ज्या वेळेला या सापाला आपल्यापासून धोका वाटतो त्यावेळेला तो असा आवाज करत असतो, लक्षात घ्या. अजून तो आपल्याला आवाज करून दाखवणार आहे, लक्षात घ्या. कुकरच्या शिटीप्रमाणे त्याचा आवाज होत असतो, लक्षात घ्या. आणि जवळ गेल्यानंतर ज्या वेळेला त्याचा धोका वाटतोय त्यावेळेला तो सेकंदाला 8 फूट या वेगानं हल्ला करू शकतो.
पळतंय
आणि लोक याला अजगर समजून त्याजवळ जात असतात, पकडत असतात, माहिती नसल्यामुळं.
बघ बघ.
कसं असतं की अजगराचा पॅटर्न आणि याचा पॅटर्न थोडासा वेगळा आहे, परंतु ज्याचा अभ्यास आहे त्यालाच फक्त कळणार, बाकीच्यांना कळणार नाही, लक्षात घ्या. आणि या सापाला हात लावणं म्हणजे सगळ्यात मोठी चूक असते, लक्षात घ्या. या सापाला
लगेच गोनस लगेच वळख.
आहे कोण मोठी बरणी आण.
अजिबात हात लावायचा नसतो, लक्षात घ्या. बिना हात लावता कसं पकडता येईल त्याचा आपण प्रयत्न करायचा, आणि जर पर्यायच नसेल तर मग आपण
आणखी.
एवढं येतंय अंगावर. ते आणलाय का
पकडूया आपण त्याला काळजीपूर्वक.
ती लगेच
दाखवण्याचं कारण काय असतं की जेणेकरून ज्या वेळेला शेतामध्ये काम करत असताना जर असा साप जर दिसला कुठं तर त्याच्यात जास्त जवळ जायचं नाही.
सगळं गोनच आहे, सगळ्यात विषारी असते त्याला विषले.
विषारी आहे, त्यामुळं चावलं की ताबडतोब दवाखाना गाठायचा. चावल्यानंतर घाबरून जायचं नाही, पहिली गोष्ट. चावल्यानंतर 2 ते 2.5 तास आपल्याकडे वेळ असतो, न घाबरला तर. त्यामुळं अजिबात घाबरायचं नाही.
ठीक आहे, आवाज काढ.
तो आवाज करण्याचा प्रयत्न करतोय बघा, म्हणजे काय करतोय, आपल्याला सूचना देण्याचं काम करतोय की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो आपल्याला सांगतोय. तरी पण माणसानं नाही ऐकलं तर शेवटचा पर्याय म्हणून साप चावत असतात, लक्षात घ्या. कितीही विषारी साप असू द्या, स्वतःहून कोणाला कधी चावत नसतात. तर तो जीभ बाहेर काढून हवेतला गंध ओळखण्याचा प्रयत्न करतोय आणि तो आता पळून जाण्याच्या तयारीत आहे.
निघाली की
आता मी या बाजूला आहे म्हटल्यानंतर तो माझ्याकडे जास्त येण्याचा प्रयत्न करणार नाही, तो त्या दिशेला जाण्याचा प्रयत्न करेल. ज्या दिशेला त्याला धोका वाटत नाही त्या दिशेला तो जाण्याचा प्रयत्न करू शकतो. सोडून न्यायचो, सोडून
बसतय आणा.
मारायचं
मारायचं नाही, जीव घ्यायचा नाही. ते मुका प्राणी आहेत,
मग आता कुठं सोडायची?
लांबडी आणजा,
ह्याला जंगलात नेऊन सोडायचं माणसापासून लांब.
लांबडी दे म्हणा मोठी.
मारायचं नाही, जीव घ्यायचा नाही. आता कसं असतं तुम्हाला सांगतो, सापांना का मारायचं नसतं, कारण सापांचं जे विष असतं तर ते आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये म्हणजे कसं असतं की रक्त पातळावाच्या गोळ्या असतील, कॅन्सरवरती इलाज असेल किंवा भुलीचं इंजेक्शन असेल. आपल्याला एखाद्या टायमाला ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपल्याला हाड जोडावं लागतं, त्यावेळेला भूल दिली जाते. तर ती भुलीचं जे इंजेक्शन असतं ते सापाच्या विषापासूनच बनवलेलं असतं. आपण समजा समजून विषारी साप आहे, विषारी साप आहे म्हणून मारतच गेलो तर आपल्याला पुन्हा भुलीचं इंजेक्शन मिळणार नाही. मग ते हाय असं डायरेक्ट आपल्याला ऑपरेशन करावं लागेल, ते माणसाला सोसणार नाही. म्हणून सापांचं जतन होणं गरजेचं आहे. रक्त पातळावाच्या गोळ्या असतात ना बीपीच्या पेशंटला, तर ती सापाचं विष वापरून ती बनवलेली असते त्या, म्हणजे की त्याचं विषाचा फायदा आपल्याला.
असते ते. मग आमच्या म्हाताऱ्याला देऊ का नको?
हो द्या की, द्या की.
व्हिडिओ चालू आहे त्यांचं, मग करावं.
त्याशिवाय रक्त पातळावाच्या गोळ्या होत नसतात, लक्षात घ्या.
हा, ह्या आहे की बरणी, त्यात बसतय. होय, त्यात बसाय काय त्यात.
पण त्याच्यापासून काय धोका नसतो आपल्याला.
ती भरणी घेऊ द्या.
त्याच बसते, त्याच बसते ना का? टोपण दे, टोपण ना तर टोपण दे,
नाही आता बघूया, ट्राय करूया, जातोय का त्यामध्ये ट्राय करूया.
टोपण मस्त मुक्त
तर बघा मित्रांनो, आपण त्याला थोडंसं आतमध्ये सारण्याचा प्रयत्न करूया, कारण
हालत नाही जात.
जाणार का?
तो आपल्याला वॉर्निंग द्यायला लागलेला आहे. तर तो उडून जाऊ शकतो, लक्षात घ्या. त्याची कॅपॅसिटी तुम्ही बघितलं असेल, एका सेकंदामध्ये 8 फूट एवढा त्याचा हल्ल्याचा वेग आहे. म्हणून या सापापासून जास्त धोका होत असतो. त्याला अजगर समजून कोणी जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही त्याची गती आत्ता जस्टच गती बघितली असेल.
आपा काल म्हणला जरा
आता मी या बाजूला आल्यानंतर तो रिव्हर्स टाकतोय, म्हणजे तो आपल्याला घाबरतोय थोडक्यात, आणि तो घाबरून आपल्याला वॉर्निंग देण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकताय कशा पद्धतीने तो अटॅक वगैरे करण्याची तयारी कशी असते बघा तुम्ही. त्याला म्हणायचं वॉर्निंग देणं. अजगरासारखं दिसतोय परंतु अजगर नाही, हे लक्षात घ्यायचं. तो उडी मारून सुद्धा बाईट करू शकतो. अरे बाळा गेलेला माघारी आला, आलाय का? आता आता आता
बरं बारीक
ए बाळा, ए बाळा, ए बाळा, ए बाळा, ए बाळा, आता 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 आत जायचं आहे, आत आत आत.
बरं बारीक.
माघारीत
बारकी बरणी.
बारकी तीच भरली पाहिजे. बसते
द्या.
थांब रे, बसते त्यात.
त्याला हे होतंय हो.
येतंय बाहेर.
त्याला काय केलं माहिती आहे का आपण?
हा
बघितलं असेल तुम्ही कशा पद्धतीने त्यानं बाईट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर साप असेच बाईट करत असतात, त्यामुळं आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते.
टोपांडी की
तर तो वर येण्याची शक्यता
बसत नाही,
नाही बसत तेच म्हणून.
जास्त आहे.
बसते बसते, अजून खाली गेला नाही.
त्याला आपण आत
बसते का तसं मग?
बसते ठीक आहे, बसते की
घालूया, प्रयत्न करूया आत घालवण्याचा. तर तो वॉर्निंग आपल्याला देतोय. एकदा त्यानं अशा पद्धतीने तो आपण त्याला पकडलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आता कसं असतं की पाण्याचं जे टेम्परेचर होतं तर ते थोडंसं थंड आणि आपण डायरेक्ट त्याला मातीमध्ये घेतल्यामुळं टेम्परेचरमध्ये बदल झाल्यानंतर बऱ्यापैकी सापांना धोका होत असतो. लक्षात घ्या, तुम्ही बघू शकताय तो <laughs> आतमधून सुद्धा अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय.
तर काय आलं गिराईक तर द्यायचं. 15,000.
याचा विचार करा, त्यानं एकदा आपल्याला बाईट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यापेक्षा आपली चपळता जास्त असल्यामुळं आपण धोका होऊन दिला नाही.
एकाच 26, 27, 28 किलो बोकडा आहे आता. हा, कोणा पाहिजे?
लक्षात घ्या.
तोंडाला लागला नाही का ते?
ते दोन दिले ती, एक काल आपल्याला ठेवलंय
नाही नाही, ते रक्त थोडंसं येतंय.
काटा लागला असेल काटा.
नाही काटा नसेल लागला.
आणि एक दिलंय,
हा,
मला वाटतंय की कसं असतं की त्याचे दात असतात ना, तर तो फोल्ड करून ठेवू शकतोय आणि ज्या वेळेला अटॅक करतोय त्यावेळेला त्याचेच दात त्याच्या तोंडात घुसत असतात.
चार राहिली ती. नाही नाही, ती एक आपल्याला ठेवलंय, एक ते येवलीवाडीत दिले.
असं आहे का?
हा,
तेव्हा ते
चार आहे.
त्यामुळे तो हा मग तो अटॅकच करण्याचा प्रयत्न करतोय.
त्यातनं सुद्धा ते
हा.
तो चिडला आहे, त्याला धोका वाटतोय आपल्यापासून.
हम्म. हा,
धोका.
बरणीच टोपान तेवढं जरा किती
हा, चालतंय की, हाय ती गिराईक.
हो हो, केलंय केलंय, हा केलंय.
आवाज कसला आत ना आवाज बाहेर येतो.
तर तो आवाज बाहेर काढतोय आणि तो अटॅकच करण्याचा प्रयत्न करतोय.
कापूया की.
ही जी पोझिशन आहे त्याची येस आकार करून, तर तो
होय. हा,
होय, चालतंय, कापूया की.
अटॅकच करण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या कशा पद्धतीने फुगतोय आणि तो कशा प्रकारे बाईट झटकं मारतोय थोडक्यात.
मग काय काय भरेल त्याला, काय जर
लक्षात घ्या.
बरणीत आवाज बाहेर येतो.
काय भरेल त्याचं पैसे.
तर बघा मित्रांनो, गोनसापाचा आवाज कसा करतोय बघा. तो घाबरलेला आहे आणि घाबरून आपल्याला वॉर्निंग देण्याचा प्रयत्न करतोय. कारण साप कसा असता की स्वतः कोणाला कधी चावत नसतात. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्याच वेळेला तो असा आवाज करतो आणि शेवटचा पर्याय म्हणून चावत असतो. असा साप दिसला तर त्याच्यात जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, लक्षात घ्या. कारण साप विषारी असल्यामुळं कसं होतं की आपण जातो थोडंसं धाडस करायला, काय होत नाही काय होत नाही म्हणून जवळ जायचं नाही. चावल्यानंतर पाहुण्या पैशाने फोन करावा लागतो. हा, त्यामुळे अजिबात रिस्क नाही घ्यायची. तर बघा मित्रांनो, जरा जवळ आहे कॅमेरामॅन, त्याचं डोकं मी तुम्हाला दाखवतो बघा. त्याचं जे डोकं आहे ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे आणि त्याच्यावरची डिझाईन जर बघितली तर तपकिरी आहे बघा मध्ये, त्याला साईडला काळपट आणि पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या तीन रांगा मानेपासून संपूर्ण शरीरभर असतात. शेपटी अचानक बारीक होत गेलेली असते बघा. त्याचा जर डोकं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तर बघा मोठ्या नागपुड्या बघू शकताय या ठिकाणी, मोठ्या नागपुड्या आहेत त्या, काळ्या रंगामध्ये, जांभळट काळ्या रंगामध्ये दुभागलेली जीभ आहे. डोळ्याची जर बाहुली बघितली तर उभी आहे, लक्षात घ्या. याची डोळ्याची बाहुली उभी असते आणि बरोबर तोंडाच्या शेंड्याला थोडासा ऑरेंज कलर असतो. आता यातून दिसत नसेल तुम्हाला, परंतु असतो. त्याचे दात बघा कसे दिसतात आपल्याला, त्यानं दात दुमडलेले आहेत बघा. आ केल्यानंतर थोडेसे दुमडलेले दात दिसतात. तर बघा हा जो साप आहे तो आपले दात आतमध्ये दुमडून ठेवू शकतो आणि ज्या वेळेला शिकार करायची आहे त्याच वेळेला तो बाहेर काढून शिकारीला टोचत असून त्यातून ते विष आतमध्ये जात असतात. लोकांचा एक गैरसमज आहे की साप चावल्यानंतर पलटी मारल्याशिवाय विष सोडत नाही, असं एक गैरसमज आहे, पण तसं काय नसतं. ज्या वेळेला तो आपल्याला आता कपड्यावरती चावतोय पॅन्टला वगैरे, तर ते कपड्यामध्ये त्याचे दात अडकत असतात आणि ते अडकलेले दात काढण्यासाठी तो पिळ मारत असतो. कारण लोकांचा गैरसमज आहे की पलटी मारल्याशिवाय विष सोडत नाही, पण तसं काय नसतं. चावल्यानंतर त्याचं विष ॲटोमॅटिकली आपल्या शरीरामध्ये जात असतं. आणि प्रत्येक सापाचं वेगवेगळी क्वांटिटी आहे, त्या प्रमाणाच्या वरती जर आपल्याला विष आतमध्ये गेलं तर जीवाला धोका होऊ शकतो. जसं की हा जो साप आहे तर या सापाचं 15 mg पेक्षा विष जर आपल्या शरीरामध्ये गेलं तर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो.
काल दिस.
आणि या सापाची 20% कोरडा चावा असतो, म्हणजे की चावल्यानंतर हा साप फक्त दात उठवायचं काम करतो 20%. त्यामुळं गोणं जर साप चावलं तर घाबरून जायचं नाही, ताबडतोब दवाखान्यात जायचं. डॉक्टर जर समजा आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं ते त्याच्यावरती उपचार करत असतात, लक्षात घ्या. समजा यानं 20% कोरडा चावा आहे याचा आणि चावला, एक दात उठवलेत आणि आपण जर नुसतं घाबरूनच गेलो गोणं साप चावलाय मला असं, तर मग घाबरूनच जीव जाऊ शकतो. त्यामुळं बिना घाबरता दवाखान्यात जाणं महत्त्वाचं असतं.
हो, बोराटीच. हा,
तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका.
सोला नाही कसं बोराटी ही
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
रशीला बांधते खाली सुद्धा बोराटी. बोराटी अडकली.
आईच्या गावात काय दंड आहे की राव.
तर बघा मित्रांनो की रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा साप कसा असतो बघा. तर मी तुम्हाला दाखवतो. आपण त्याला विहिरीतून बाहेर काढलेलं होतं बघा. अतिशय वीक आहे तो, कारण किती दिवस विहिरीत होता माहीत नाही आपल्याला. तर त्याला आपण आवाज करतोय बघा कसा. तर त्या चपळतेने तो पळतोय, याचा अर्थ तो वीक नाही, लक्षात घ्या. पण त्याची तब्येत थोडीशी म्हणजे की हे दिसते, सडपातळ दिसते बघा मित्रांनो. अतिशय विषारी असणारा हा गोण जाती साप आहे. तर त्याला आपण सोडलेलं आहे जंगलामध्ये. बघू शकता इथून पुढं फॉरेस्ट चालू होतंय आणि त्या फॉरेस्टमध्ये आपण त्याला रिलीज केलेलं आहे. तर तो कशा पद्धतीनं अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये जातोय बघा. त्याला आपण थोडीशी मदत करूया. याचं इंग्रजी नाव रसल वायपर, मराठीमध्ये गोनस, हिंदीमध्ये चित्ती या नावाने त्याला ओळखलं जातं. हुबेहूब अजगरासारखा दिसणारा हा साप आहे बाबा मित्रांनो. सेकंदाला 8 फूट या वेगाने तो हल्ला करू शकतो, त्यामुळं थोडीशी जास्त काळजी या सापापासून घ्यावी लागते.
आवाज करत करतो निसर्गाच्या दिशेनं निघालेला आहे.
कसं आवाज करतोय.
मग काय तर डेंजर आहे ते. आता एवढं आपल्याला वीक वाटलं का नाही, पण आहे का वीक ती? नाही वीक.